गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील शेवटचा सेमी 8 सुटला. 8 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळतीये. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. डीजे
निकाल द्या निकाल.
सेमी फायनल 8चा निकाल, निकाल, निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री अमृतेश्वर प्रसन्न पैलवान शंभू ओमकार शेठ दिघे, मयूरदादा घोडांबे, संकेत शेठ घिसरे, कोंडूर भिवरी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.